वारी वारी वारी, ऊन वारा पाऊस, न भूक न ताण, मला झोपायला जागा मिळेल का, मला चालता येईल का, माझे पाय तर दुखणार नाहीत ना, असा कशाचाही विचार न करता टाळ मृदुंगाच्या तालावर आणि विठ्ठलाच्या नामगजरामध्ये तल्लीन होऊन लाखोच्या संख्येने लोक वारीमध्ये सामील होत असतात. आषाढी वारीला गेले ना असं काय भेटतं हो, जे की दुसरीकडे जाण्याने भेटत नाही, त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. असे कुठले 15-16 पुण्य फक्त आषाढी वारी केल्याने भेटतात, जे की दुसरीकडे कुठेच नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला गेल्याने आपल्याला काय काय मिळकत मिळते ती दुसरीकडे कुठेच नाही. नंबर 1, निळा मने आलिंगन समाधान जेता जीव. आपल्याला विठ्ठल मंदिरात जाताच आपल्या विठुरायाला कडकडून भेटायचं आहे, म्हणजेच आलिंगन द्यायचं आहे. आलिंगन देण्याने काय होतं, आपल्याला आपला जीवा सखा भेटतो आणि आत्तापर्यंतचे केलेले सर्व पुण्य धुवून नष्ट होऊन जातात. हे एक नंबरची मिळकत. बरं, ते पण शक्य नाही झालं तुम्हाला तर 2 नंबर, पूजोबासी विठ्ठलासी वैकुंठवासी ते होते. नंबर 2 म्हणजे आपल्याला विठ्ठलाची पूजा करायची आहे. विठ्ठलाची पूजा केल्याने काय मिळकत मिळते हो आपल्याला, तर पंढरपूरच्या विठुरायाची जो पूजा करतो त्याला वैकुंठाची दारे मोकळी होतात. बरं, हे पण शक्य नाही तुम्हाला तर आपण तिसरा नंबर बघूया. आता कुठे धावे मन तुझे शरण देखिलिया निवांत राहील मन. तुम्हाला विठुरायाला आलिंगन घालणे शक्य झाले नाही, विठुरायाची पूजा करणं शक्य झाले नाही, तर फक्त पंढरपूरला गेल्यावर तुम्हाला विठ्ठलाच्या पायावर नतमस्तक व्हायचं आहे. तुमचे दोन्ही हात विठ्ठलाच्या पायावर ठेवून दर्शन घ्यायचं आहे. तुमच्या मनातील जे काही दुःख आहेत, चिंता आहेत, त्या सर्व नष्ट होऊन जातील आणि तुमचं मन शांत होईल. तर चला, आता आपल्याला तिसरंही शक्य नाही तर आता चौथं काय आहे ते आपण पाहूया. काय वर्णू महिमा सांगावा किती, 33 कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. पंढरपूरला गेल्यानंतर फक्त विठ्ठलाचं मुख जरी पाहिलं तरी 33 कोटी जरी तुम्ही हत्या केलेल्या असतील तरी विठ्ठलाचं मुख पाहताच त्या पापातून तुम्ही बाजूला होता, ते पाप तुमच्या डोक्यावरचे धुवून जातील. एवढं पुण्य नुसत्या विठ्ठलाच्या मुख पाहण्याने आहे. आपल्याला ते 4 नंबरचं पण नाही शक्य झालं तर, कारण आषाढी वारीला खूप गर्दी असते, लाखो करोडोच्या संख्येनं लोक पंढरपुरात आलेले असतात. तर चला मग आपल्याला 5 नंबर तरी जमतंय का बघूया.
उजवी घेता रावळाशी जळती पातकाच्या राशी. बघा, फक्त विठुराईच्या रावळाला एक उजवी प्रदक्षिणा घातली तरी, एक प्रदक्षिणा घातली तरी आपले जे काही पाप आहेत ते सगळे जळून खाक होतील. एवढी पुण्याई नुसत्या विठुरायाच्या राऊळाला प्रदक्षिणा घालण्यामध्ये आहे. चला, तुम्ही म्हणताल तेही शक्य नाही, पंढरपूरला आषाढी वारीला खूप गर्दी असते. बरं चला, 6 नंबरचं जमतंय का आपल्याला पाहूया. पाहता राऊळाची पाट तीर्थ घडली 360. आपल्याला फक्त उजवी प्रदक्षिणा नाही झाली तरी आपल्याला फक्त राऊळाची म्हणजे मंदिराची पाट बघायची आहे. ती पाट जरी बघितली तरी 360 तीर्थक्षेत्राची यात्रा आपल्याला या ठिकाणी घडते. एवढं पुण्य त्या विठुरायाच्या राऊळाच्या पाठीमागे आहे. पंढरपूरचं महात्म्य वर्णावं तेवढं कमीच आहे. चला तर मग, खूप गर्दीमुळं आपल्याला राऊळाच्या पाठीमागंही जाता नाही आलं तर 7 नंबरचं जमतंय का बघूया. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस तात्काळ हा नाश अहंकाराचा. तुम्हाला जर विठुरायाचं दर्शन नाही झालं, आलिंगन नाही घेता आलं, पायावर नतमस्तक नाही होता आलं, एक राऊळाला प्रदक्षिणा नाही घालता आली, राऊळाची पाट नाही पाहता आली, तरी नुसता राऊळाचा कळश जरी तुम्ही बघितला आषाढी वारीला, नुसता कळश पाहताही तुम्हाला मोक्षप्राप्ती नक्की होईल आणि तुमच्या अंगामध्ये शरीरामध्ये जो भरलेला अहंकार आहे तो तिथंच नष्ट होऊन जाईल. एवढी पावर फक्त वारीच्या वेळेस विठुरायाचा कळश बघण्यामध्ये आहे. त्यानंतर 8 नंबर, पाहता राऊळाची ध्वजा तया मुक्ती झाली. विठुरायाच्या राऊळाला कळशाच्या तिथं जी पताका लावलेली असती ती पताका आषाढी वारीच्या वेळेस तुम्ही पंढरपूरला जाऊन दर्शन नाही झालं आणि ती नुसती पताका पाहिली तरी तुमची मुक्ती झाली अशी समजा. एवढी पावर त्या फक्त पताका पाहण्यामध्ये आहे. आणि असं म्हटलं जातं की जरी तुम्ही आषाढी वारीला गेला नाहीत आणि वारीनिमित्त तुम्ही पंढरपूरला जाऊन कळस आणि पताका पाहिलं तरी तुम्हाला वारी संपूर्ण वारी घडते, म्हणजे संपूर्ण वारी करण्याचं पुण्य घडतं. असा नियम या आषाढी वारीनिमित्त कळश आणि पताका पाहण्याचा आहे. यापैकी काहीही शक्य नाही झालं आणि तुम्ही फक्त पंढरपूर शहराला एक प्रदक्षिणा घातली तरी आपल्याला पदरात घेता येणार नाही, आपल्या पदरात मावणार नाही, एवढं पुण्य आपल्याला मिळते.
तेही नाही झालं, परंतु पंढरपुरात वारीच्या काळामध्ये तुम्ही एक मुक्काम केला तरी खूप मोठं फळ विठुराया तुम्हाला देऊन जातो. तेही शक्य नाही झालं तर पंढरपुरात नुसतं तुम्ही एक पाऊल टाकला आणि परत आपल्या घरी आलात तरी वाराणसीची एक महिन्याची यात्रा केल्याचं पुण्य विठुराया तुमच्या पदरात देऊन जातो. त्यामुळं तुम्हाला बाकीच्या गोष्टी शक्य नाही झाल्या तरी नुसते आपले पाय एक महिन्याची वाराणसीची यात्रा केल्याचं पुण्य आपल्या पदरी पडतं. एवढं हे पंढरपूरचं महात्म्य आहे. अहो, एवढंच नाही तर फक्त पंढरी पाहिली तरी तुमचे जे काही केलेले पाप आहेत ते सगळे पाप धुवून जातात. एवढंच नव्हे तर फक्त वारीला जरी तुम्ही गेला नाहीत आणि वारीला वाटं लावायला जरी गेलात आणि सहज पंढरपूरच्या वाटेला जरी लागलात तरी आपल्याला विठ्ठल भेटला असं समजा. एवढं ह्या विठुरायाची महिमा आहे व पंढरपूरचं महात्म्य आहे. परंतु माझं असं सांगणं आहे की आयुष्यात एकदा तरी पंढरपूरची आषाढी वारी तुम्ही नक्की करा, कारण जे पुण्य भेटतं आहे ते आपल्या पदरात मावण्या इतकं आपण तरी मोठे झालेले नाहीत. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.